नमस्कार मैत्रिणींनो, महिला दिनानिमित्त आज आपल्यासमोर येत आहेत ॲडव्होकेट शैलजा मोळक, लेखक व सामाजिक कार्यकर्त्या, अध्यक्ष शिवस्फूर्ती प्रतिष्ठान, पुणे. चला तर ऐकूया शैलजाताईंचं मोलाचं मार्गदर्शन.
जय जिजाऊ, जय सावित्री. मी ॲडव्होकेट शैलजा मोळक आपल्याशी महिला दिनानिमित्त थोडा संवाद करू इच्छिते. आठ मार्च जागतिक महिला दिन, दहा मार्च क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृती दिन आणि अकरा मार्च शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज स्मृती दिन. यानिमित्त सर्वप्रथम सावित्रीबाई फुले आणि संभाजीराजेंना मी अभिवादन करते आणि महिला जागतिक महिला दिनानिमित्त मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. मैत्रिणींनो, आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन किंवा जागतिक महिला दिन साजरा करायला सुरुवात कधी झाली हे आपल्याला माहिती आहे का? एकोणीसशे सात आणि सात साली अमेरिकेतील स्त्री कामगारांनी अन्यायाविरुद्ध, म्हणजे त्यांच्यावर जे अन्याय होत होतं, म्हणजे त्या कामगार होत्या आणि गिरणी कामगार, तर त्यामुळे त्यांनी निदर्शनं केली. तो ऐतिहासिक दिवस म्हणजे आठ मार्च एकोणीसशे सात आणि तोच महिला दिन म्हणून साजरा व्हावा असं असा ठराव जर्मनीच्या क्लारा झेटकिन यांनी तो मांडला आणि तो संमत झाला. आणि तेव्हापासून म्हणजे भारताबाहेर पहिल्यांदा तो जागतिक महिला दिन सुरू झाला आणि सर्वप्रथम मुंबईमध्ये आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीसला तो साजरा झाला. आज त्याला एक्क्याऐंशी वर्ष झाली. आणि पुण्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर साली तो साजरा झाला, त्यालाही आज त्रेपन्न वर्ष झाली. एकोणीसशे पंच्याहत्तरला आंतरराष्ट्रीय महिला परिषद झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळेला महिलांचे प्रश्न, त्यांच्या समस्या ह्या ठळकपणे पुढे आल्या आणि महिला बोलू लागल्या. मला आठवतंय एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी केवळ दहा वर्षांची होते. मला काहीही कळत नव्हतं, परंतु माझे वडील शिक्षक असल्यामुळं तेव्हा ते महिलांविषयक, मुलींविषयक खूप मला सांगायचे. आणि तसं जर बघितलं तर मला त्यांनी म्हणजे मुलगा म्हणून वाढवलं, परंतु मुलींचे हक्क अधिकार, त्यांची कर्तव्य, त्याच्या जबाबदाऱ्या हे सगळंही त्याचबरोबर त्यांनी शिकवलं.
म्हणजे अगदी मला आठवतंय की ज्या वेळेला मतदानाचा अधिकार अठराव्या वर्षी जेव्हा मला प्राप्त झाला त्यावेळेला सुद्धा म्हणजे पहिल्यांदा मी माझ्या वडिलांबरोबर मतदान करायला गेले होते. आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे आळंदीसारख्या ठिकाणी माझं संपूर्ण बालपण गेलं. आणि त्यावेळेला वडिलांना असं वाटत होतं की राजकारणात स्त्रिया हव्यातच असा निर्णय शरद पवार साहेबांनी घेतला होता आणि तेव्हा तेहतीस टक्के आरक्षण मिळालं होतं. आणि त्यावेळेला वडिलांना असं वाटत होतं की तू राजकारणात पडावं किंवा तू निवडणुकीला उभं राहावं, परंतु मला त्याची आवड नव्हती, त्याच्यामुळं मी त्या फंदात कधी पडले नाही. परंतु समाजकार्याची आवड असल्यामुळं मी तेव्हापासून समाजकार्य शालेय जीवनापासूनच माझं सुरू झालं होतं. आणि अजून एक मला आठवण या निमित्ताने सांगावीशी वाटते की एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली म्हणजे लोकसत्तासारख्या दर्जेदार वृत्तपत्रामध्ये राजकारणात स्त्रिया हव्यातच हा लेख माझा छापून आला होता. आणि त्यामुळं मी खूप आनंदून गेले होते. आणि तशी जी लेखणी सुरू झाली तर ती लेखणी आजही थांबलेली नाही. त्याचबरोबर ज्या वेळेला मी महाविद्यालयीन जीवनामध्ये, आता तुम्ही म्हणताल की हे पर्सनल काय सांगते, तर ते त्या ते महिला दिनाशी मी कसं जोडलं किंवा जागृती माझ्यामध्ये कशी निर्माण झाली हे मला तुमच्याशी शेअर करावं असं वाटतंय. तर ज्या वेळेला मी पुण्यामध्ये नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये शिकत होते आणि त्यावेळेला आमचं एक Alandi association of Wadia college अशी एक संघटना होती. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी एस वाय बी कॉमला होते. त्यावेळेला त्या संघटनेचे म्हणजे आमच्याकडं भरपूर मुलं तिथं वाडिया कॉलेजमध्ये शिकत होते, म्हणून एक असोसिएशन तत्कालीन प्राचार्य जे आमचे होते कैलासवासी प्राध्यापक नुलकर सर, त्यांनी ती स्थापन केली होती. आणि त्या माध्यमातून खेड्यातली मुलं बोल्ड व्हावीत किंवा ती बोलावीत, ती लिहावीत, लिहिती व्हावीत आणि त्यांनी विविध सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावं असा एक उद्देशाने ती आळंदी असोसिएशनची स्थापना केली होती. आणि त्याचं सेक्रेटरी मला व्हायचं होतं. आणि ज्या वेळेला एका वर्गामध्ये पूर्ण मीटिंग सुरू होती आणि त्यावेळेला मी म्हटलं की मला सेक्रेटरी व्हायचं आहे, त्यावेळेला अनेक मुलं ही हसली आणि हे हे तू काय करणार, इथं ती जाणवली मला की पुरुष प्रधानता. त्यावेळेला तो शब्द कळत नव्हता, परंतु ते जाणवलं की बायकांना, मुलींना कमी लेखण्याची प्रक्रिया समाजामध्ये किती प्रमाणात सुरू आहे. आणि मग मी म्हटलं की का नाही मी करू शकत काम, मी बोलू शकते, मी लिहू शकते, मी भाषण करू शकते त्यावेळेला सुद्धा, तर मी का नाही करू शकत? तर मुलं म्हणली हे हे मुलींचं काम नाही आहे. आणि मग ते मला खटकलं आणि मी डायरेक्ट तिथून निघाले, ते आमच्या नुलकर सरांच्या केबिनमध्ये गेले आणि सरांना ते संपूर्ण घटना घडलेला प्रकार सांगितला. सर माझ्यासाठी केबिनमधून उठून बाहेर आले आणि त्या मीटिंगमध्ये सर माझ्याबरोबर आले. त्यावेळेला एकदम सगळा वर्ग, तो सगळे मुलं आळंदीचीच होती आणि ती स्तब्ध झाली. आणि मग सरांनी मला ते स्टेज होतं जे वर्गाचं, तर तिथं मला वरती बोलवलं आणि सर उभे राहिले. काय रे, कोण म्हणतं की शैलजा रंधवे सेक्रेटरी होऊ शकत नाही, ती काम करू शकत नाही? कोण म्हणाला हातवर करा? कोण हातवर करतंय? कोण हसलं? कोण? सगळे गप्प. आणि त्यावेळेला सरांनी जाहीर केलं की कुमारी शैलजा रंधवे ही आजपासून आळंदी असोसिएशन ऑफ वाडिया कॉलेजची सेक्रेटरी म्हणून काम करेल आपल्या संघटनेचं. आणि एक वर्षभर मी प्रचंड काम केलं, खूप कार्यक्रम घेतले. म्हणजे माझी मैत्रीण, मी तिला म्हणते की जपानची युरिको इकेनोया हिनी आळंदी ते पंढरपूर ही पायीवारी करत होती. म्हणजे तिची आत्ता पस्तीस वर्ष पायीवारी झाली, आज तिचं वय सदुसष्ट आहे. परंतु त्यावेळेला मी युरिकोची मुलाखत ही तिथं घेतली वाडिया कॉलेजमध्ये. अनेक स्पर्धांचं आयोजन केलं, रक्तदान शिबिर असेल, हे असेल, म्हणजे अनेक कार्यक्रम घेतले. आणि मी दाखवून दिलं की मुली काही कमी नाही आहेत आणि सगळं आपण काहीही करू शकतो, फक्त संधी मिळायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, आपल्याला बरेच आपले हक्क हे आजच्याही स्थितीमध्ये हिसकावून घ्यावे लागतायत, हे दुर्दैव आहे. कारण आपल्या कुटुंबातून सुद्धा अनेक महिलांना संधी मिळत नाही. आपल्या अंगी अनेक कलागुण आहेत, त्याचा विकास करायची संधी मिळत नाही. इवन शिक्षणाची संधी पण कित्येकांना मिळत नाही. शिक्षणापासून अनेक मुली आज ग्रामीण भागामध्ये पाहिलं तरी वंचित राहतात एकीकडं, दुसरीकडे शहरामध्ये शिक्षणाचा टक्का वाढतोय, परंतु उच्चपदस्थ महिला आज अजूनही खूप कमी प्रमाणे त्याचं व्हायचं. कारण अनेक ठिकाणी आज बघितलं Maharashtra चे मुख्यमंत्री सुद्धा आजपर्यंत महिला झालेली नाहीये. आणि आपण नावं घेतो, अगदी इंदिरा गांधी आहेत, प्रतिभा पाटील आहेत, मायावती आहे, ममता बॅनर्जी आहे, अनेक महिलांची नावं घेतो. परंतु ही नावं घेताना अपवादात्मक परिस्थितीत ही चार पाच नावं, दहा नावं, वीस नावं आपण घेऊ शकतो. परंतु आज राजकारणात बघितलं तरीसुद्धा म्हणजे महिलांना तितकीशी संधी मिळत नाही किंवा त्या पुढं जायला खूप अडचणी निर्माण होतात, हे अनेकांना माहिती आहे. त्याच्यामुळं आपण स्वतः सक्षम होणं, आपलं कर्तृत्व आपण सिद्ध करणं ही आज काळाची गरज आहे. आणि अगदी खूप ठिकाणी म्हणजे आपल्याला अगदीच संधी मिळत नाही असंही नाही, परंतु संधी मिळाली तरी उच्च पदावर जाण्यासाठी आपलं नाव पुढे जात नाही हेही आहे. म्हणजे आजही पुरुषी दृष्टिकोन असेल, महिलांच्या बाबतीत विचार म्हणजे दुय्यमत्व असेल किंवा तिला कमी लेखणं असेल, हे आजही कमी झाले असं काही म्हणता येणार नाही. अगदी मी काही दिवसांपूर्वीच एकल महिलांसाठी काम सुरू केलंय, तेव्हा सुद्धा असं जाणवतं की बऱ्याच महिला म्हणजे नवरा गेल्यानंतर त्यांना अगदी इस्टेटीतून बेदखल केलं जातं किंवा त्यांच्या मुलांकडे लक्ष दिलं जात नाही किंवा छोटी मुलं असतील तर ते माहेरी गेल्या महिला तर सासरची मंडळी इकडे येऊच नको म्हणतात. असे अनेक प्रश्न आहेत महिलांचे, अनेक प्रश्न. प्रश्नांची यादी कितीही केलं तरी संपणार नाहीये. परंतु आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची, भगिनी भाव आपल्यामध्ये निर्माण करण्याची खूप गरज आहे. आणि जे काही म्हटलं जातं की महिलाच महिलांचे शत्रू, तर त्यामुळं तेही आपणच खोडून काढलं पाहिजे आणि आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीने आपण वाटचाल करण्याची जास्त गरज आहे. एक दिवस महिला दिन साजरा करून चालणार नाहीये, तर रोज आपण सजगपणे, सक्षमपणे पुढं पावलं टाकण्याची खूप गरज आहे. त्यासाठी आपण भरपूर वाचायची गरज आहे, चौफेर बघायची गरज आहे आणि चूल आणि मूल याच्यामध्ये अडकू नये असं मला वाटतं. म्हणजे ते गरजेचं नाही असं मी म्हणत नाहीये. मी सुद्धा सगळं करते. मी काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी लोकमतला एक लेख लिहिला होता, मीही संसार करते पण फक्त संसार करत नाही. आणि त्याच्यामध्ये मी संसारासोबत काय काय करते हे मी त्याच्यामध्ये एक त्यांची सखी पुरवणी होती त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. तर म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्यामध्ये अनेक क्षमता आहेत, प्रचंड क्षमता आहेत आपल्यामध्ये. आपण एक जीव जन्माला देतो म्हणजे आपण कमी नाहीये. त्यामुळं संपूर्ण क्षमतांचा वापर जर आपण दिवसभर केला तर आपण कितीही काम करू शकतो. आणि कामाने कोणी मेलंय असं अजिबात आजपर्यंत घडलेलं नाही. आपल्याला जे त्रास वाटतात ते फक्त आपल्या मानसिक ताणाचे परिणाम असतात. आपण ता त्रास किंवा ताण घेतो आणि म्हणून आपल्याला अनेक अडचणी निर्माण होतात. पण आपण सक्षमतेने आपण जर पावलं टाकत राहिलो आणि पुढे गेलो तर मग खूपच आपलं भविष्य उज्ज्वल आहे. आपण सारे मिळून भगिनी भाव जोपासू आणि घरातले अनेक प्रश्न, कुटुंब कौटुंबिक प्रश्न जर बघितले तर हे अनेकदा महिलांमुळे निर्माण झालेले आपल्याला दिसतात. ते कमी कशी करता येतील, म्हणजे घरातले ताण आपोआप कमी होतील, हाही विचार या निमित्ताने करूयात. आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या मी आपल्या साऱ्यांना शुभेच्छा देते. आपण भेटत राहू, बोलत राहू आणि भगिनी भाव जोपासू हे मी पुन्हा एकदा सांगते आणि थांबते. जय जिजाऊ, जय सावित्री.